अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसीतील रासायनिक कंपन्यांकडून अंबरनाथकरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय या कंपनीतून रासायनिक सांडपाणी थेट चिकलोली धरणात सोडलं जात असून हेच पाणी अंबरनाथ कर पिण्यासाठी वापरतात त्यामुळे अंबरनाथकरांचे बळी गेल्यानंतर झोपेचं सोंग घेतलेल्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग येणार का असा संतप्त सवाल विचारला जातोय अंबरनाथच्या जांभिवली वरचा ठाकूरपाडा गावाच्या मागच्या बाजूला चिखलोली धरणाचं उगमस्थान आहे याच ठिकाणी असलेल्या एका रासायनिक कंपनीने कंपनीच्या मागच्या बाजूने ओढा तयार करत त्यातून कंपनीतील रासायनिक सांडपाणी थेट चिखली धरणात सोडणं सुरू केलंय या रासायनिक सांडपाण्यामुळे शनिवारी चिखलोली धरण पात्रातील अनेक मासे मृत्यूमुखी पडल्यानं ग्रामस्थांनी शोध घेतला असता धरणात रासायनिक सांडपाणी सोडलं जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे ज्या कंपनीतून हे रासायनिक सांडपाणी त्या कंपनीवर यापूर्वी देखील एकदा कारवाई करून का ती बंद करण्यात आली होती अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे आमचं जे पिण्याचं पाणी आहे त्याच्यामध्ये हा केमिकलचं पाणी सोडतात आणि त्याच्याने मासे मारतात कोणी पाणी पितेल काय होईल कोणाला काय सांगता येत नाही आणि हे प्रकार काय तरी आता महिनाभर झालेला आहे की असं लगातार पाणी चालू आहे असं वाटतंय की खोदलंय आणि असं पाणी सोडलंय की कारण दुसरीकडून पण पाणी जाऊ शकतं पण इकडनंच पाणी जाते ही डीजी कॅम्प कलर कंपनी आहे त्याच्यामधनं पाणी येऊ शकतं असं आम्ही अगोदर तक्रार केली होती त्याच्या झाले एक वर्ष पण तेव्हा बंद केलेलं पण आता पुन्हा चालू केलं जेव्हा पाणी सोडलं तेव्हा मासे मरत होते पाण्यात पाऊल टाकलं तर पाणी असं पायाला चावत होतं असे बाहेर पण मासे पळत होते पाण्याला एवढा वास आहे आणि एवढा फेस आहे की पाने मिक्स होते खाली तर ते मिक्स होऊन ते पाणी असं अलग दिसतंय ने मासे ह्या साईडला मरतात बाकीचे ह्या पाणी तिकडं चांगलं पाणी आहे हेच पाणी अंबरनाथकरांना पियण्यासाठी पाणी वापरतात आमची हीच मागणी आहे की हे पाणी असं बंद करावं हो। की जे नाळा आहे एमआडसीमध्ये ते तिकडे सोडावं हो। तिकडे बंधाऱ्यामध्ये नाही सोडावं हो। यानंतर आता पुन्हा एकदा या कंपनीचा नवा कारनामा समोर आला असून झोपेचं सोंग घेतलेलं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आता या कंपनीवर कधी कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे एकमत न्यूज अंबरनाथ